Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात. या विधानसभा निवडणुकीआधी आता वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जे अंतर्गत वाद असतील किंवा ज्या चुरशीच्या लढती असतील त्या आता हळूहळू समोर येऊ लागलेल्या आहेत. लोकसभेमध्ये एक मतदारसंघ मोठ्या प्रमाणात चर्चेत होता, तो म्हणजेच बारामती लोकसभा मतदारसंघ. काका वर्सेस पुतण्या अशी प्रतिष्ठेची लढाई या मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळाली होती. पण आता लोकसभेनंतर विधानसभेमध्ये सुद्धा बारामती मतदारसंघ मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेला आहे. याचं कारण म्हणजे या मतदारसंघाबद्दल दादांनी वेळोवेळी केलेले स्टेटमेंट्स. लोकसभेच्या पराभवानंतर आता दादा बारामती विधानसभा लढवणार नाहीत अशा चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये जोर धरू लागलेल्या आहेत. आता या चर्चा का जोर धरू लागलेल्या आहेत तर त्यासाठी दादांचे काही स्टेटमेंट्स जे आहेत ते कुठले आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. यानंतर शिरूर मतदारसंघ असेल किंवा कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ असेल, या मतदारसंघांमधून सुद्धा अजितदादा निवडणूक लढतील अशा ज्या चर्चा आहेत त्या नेमक्या का सुरू झालेल्या आहेत. दादांचं, अजित पवारांचं नाव या सगळ्या वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघाबद्दल नेमकं का चर्चेत आलेलं आहे आणि दुसरं म्हणजे दादा नेमकी बारामती विधानसभा लढवणार आहेत की नाही, कालच्या बारामतीच्या मेळाव्यामध्ये त्यांनी कुठलं महत्त्वाचं स्टेटमेंट केलेलं आहे हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. विधानसभेबद्दल बोलण्याआधी थोडं लोकसभेचा विचार करणं आपल्याला गरजेचं आहे. जर आपण बघितलं तर बारामती लोकसभेमध्ये सुनेत्रा पवार वर्सेस सुप्रिया सुळे असा जो सामना होता तो रंगला होता आणि दादांच्या स्वतःच्या विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा सुप्रिया सुळेंना लीड मिळालेलं होतं. दादांना पराभवाचा सामना करावा लागला होता आणि कुठेतरी लोकसभेमधला हा पराभव दादांच्या जिवारी लागला होता, लागला आहे असं बोललं जात आहे. कारण लोकसभेआधी दादांनी एक विधान केलं होतं, ते म्हणजेच लोकसभा निवडणुकीमध्ये जर बदल झालेला दिसला, माझा उमेदवार जर पराभूत पराभूत झाला तर विधानसभा निवडणूक लढण्याबाबत मी विचार करेल असं मोठं विधान दादांनी केलं होतं. आणि विधानसभेमध्ये त्याच विधानावरून आता दादा निवडणूक लढवणार का हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. कारण दादा असं म्हणाले होते की विधानसभेबाबत मी विचार करणार आहे. यानंतर असं बोललं जात आहे की आता याच वरून, लोकसभेमधल्या याच पराभवावरून हाच पराभव दादांना जिव्हारी लागलेला आहे आणि त्याच्यामुळे विधानसभेची भीती दादांना वाटू लागलेली आहे. सगळ्यात पहिलं विधान दादांनी काय केलं होतं ते पाहणं आपल्याला महत्त्वाचं आहे. लोकसभेनंतर दादांना एका पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की बारामती विधानसभा तुम्ही लढवणार आहात का, त्यावर दादा असं म्हणाले होते की सात आठ वेळा मी बारामतीची निवडणूक लढलेलो आहे. जर पक्षाच्या संसदीय समितीचा निर्णय असेल आणि कार्यकर्त्यांची जर इच्छा असेल तर बारामतीमध्ये मला रस राहिलेला नाहीये, मी जय पवार त्यांचे जे पुत्र आहेत त्यांना मी संधी देईल असं दादांनी मोठं विधान केलेलं होतं. आणि त्यानंतर ajit pawar baramati विधानसभा लढवणार नाहीत अशा ज्या चर्चा आहेत त्या चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये जोर धरू लागल्या.
आता मग बारामती विधानसभा मतदारसंघ नाही तर मग कुठला मतदारसंघ? तर अजित पवारांचं नाव सगळ्यात पहिले चर्चेत आलं ते म्हणजेच कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघावरून. त्यांचे जे पुत्र आहेत जय पवार यांनी कर्जत जामखेडमध्ये कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या होत्या आणि त्यानंतर मग ajit pawar कर्जत जामखेडमधून निवडणूक लढवणार का, मोठ्या प्रमाणात हा प्रश्न उपस्थित होऊ लागला, कारण तिथे रोहित पवार हे sharad pawar गटाचे आमदार आहेत आणि रोहित पवारांचा पराभव करण्यासाठी कुठेतरी तगडा उमेदवार म्हणून ajit pawar तिथे निवडणूक लढवणार का, मोठ्या प्रमाणात या चर्चा त्यानंतर सुरू झाल्या. यानंतर दुसरं म्हणजे शिरूर विधानसभा मतदारसंघाबद्दल सुद्धा अजित पवारांचं नाव चर्चेत आलं. त्याचं कारण म्हणजेच लोकसभे आधी जी शिरूरमध्ये जी सभा झाली होती त्यामध्ये दादांनी एक विधान केलं होतं. तिथले जे विद्यमान आमदार आहेत शिरूरमधले sharad pawar गटाचे अशोक पवार यांना दादांनी थेट इशारा दिला होता की मंत्री तर दूरच आहे, तू आमदार म्हणून कसा निवडून येतो, असा थेट इशारा दादांनी दिला होता. आणि हेच इशारा, हेच आव्हान खरं करण्यासाठी दादा शिरूर म्हणून मधून निवडणूक लढवणार का, हा सगळ्यात मोठा प्रश्न उपस्थित होऊ लागला. आणि त्यानंतर शिरूर विधानसभेमधून सुद्धा अजित पवारांचं नाव जे आहे ते चर्चेत येऊ लागलं, कारण अशोक पवारांना प्रतिस्पर्धी म्हणून अजित दादा हे उत्तम उमेदवार आहेत अशा चर्चा सुरू झाल्या. यानंतर पुन्हा आता बारामती विधानसभा मतदारसंघाकडे आपण येऊयात. दादांनी वेळोवेळी या मतदारसंघाबाबत कशी स्टेटमेंट्स केलेली आहेत, कशी विधानं केलेली आहेत ते आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तर या मतदारसंघामध्ये मला रस राहिलेला नाही हे ते म्हटले होते आणि त्यानंतर दादा बारामतीमधून लढणार नाहीत या चर्चा सुरू झाल्या होत्या. नंतर बारामतीमध्ये एक सभा झाली होती आणि तिथे दादा असं म्हणाले होते की बारामतीमध्ये मी जो उमेदवार देईल तो तुम्हाला निवडून आणायचा आहे, बारामतीकरांना मी सोडून दुसरा आमदार मिळायला हवा, असं मोठं विधान त्यांनी केलं होतं. या विधानाला विधानाला कुठेतरी कार्यकर्त्यांनी विरोध केला होता, कारण तुम्हीच आम्हाला आमदार हवे आहात असं कार्यकर्त्यांनी म्हटलं होतं. यानंतर दादांनी बारामतीमध्ये काल जो मेळावा घेतला व्यापाऱ्यांचा त्यामध्ये एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे, ज्यामधून हे संकेत त्यांनी एक प्रकारे दिलेत का की ते बारामतीमधूनच निवडणूक लढवणार, या चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. दादांनी बारामतीमध्ये काल काय म्हटलं हे सगळ्यात आधी पाहूयात. त्यांनी असं म्हटलं की तुमच्या मनात जो उमेदवार आहे तोच उमेदवार बारामतीतून घड्याळाच्या चिन्हावर उभा राहील. हे सगळ्यात महत्त्वाचं विधान त्यांनी केलेलं आहे. म्हणजे लोकांच्या मनात कोण उमेदवार आहे तर ते स्वतः ajit pawar आहेत. मग पुन्हा एकदा दादांनी बारामतीमधून निवडणूक लढवण्याचे संकेत दिले आहेत का, हा प्रश्न उपस्थित झाला. कारण आधी दादांनी असं म्हटलं होतं की बारामतीमध्ये मला रस राहिलेला नाहीये, त्यानंतर अजित पवारांनी असं म्हटलं की मी जो उमेदवार देईल तो तुम्हाला निवडून आणायचा आहे, आणि आता पुन्हा एकदा कालच्या सभेमध्ये त्यांनी जे विधान केलेलं आहे हे सगळं पाहता दादा कुठेतरी सहानुभूती आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करतायत का, हा सगळ्यात मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. कारण लोकसभेमध्ये जो पराभव झाला त्या पराभवाची अजित पवारांना कुठेतरी भीती वाटत आहे का, हा प्रश्न इथे उपस्थित होत आहे, कारण शरद पवारांनी जो करिश्मा लोकसभेमध्ये दाखवला तो सगळ्यांनी पाहिलेला आहे आणि विधानसभेमध्ये ज्या प्रकारे sharad pawar फिल्डिंग लावत आहेत, विधानसभेमध्ये बारामती विधानसभा मतदारसंघासाठी युगेंद्र पवारांचं नाव चर्चेत आहे आणि पुतण्याकडून कुठेतरी आपला पराभव होऊ नये म्हणून लोकांची सहानुभूती आपल्याकडे खेचण्याचा शरद ajit pawar प्रयत्न करत आहेत का? कुठेतरी बारामती मी लढवणार नाही असं म्हणून ajit pawar मतं आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत आहेत का? ही त्यांची एक वेगळी स्ट्रॅटेजी आहे का? हा प्रश्न यानंतर उपस्थित होत आहे. आता दादा नक्की निवडणूक कुठून लढवणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण याबद्दलच जेव्हा मी अजित पवार गटाचे जे जिल्हाध्यक्ष आहे प्रदीप गारटकर यांच्याशी बोललो, त्यावर ते काय म्हणालेत हे सुद्धा पाहूयात. ते असं म्हणालेत की आमच्या सगळ्यांची इच्छा दादांनी बारामतीमधूनच निवडणूक लढवावी हीच आहे. त्यांच्या पारंपरिक मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांचा विश्वास सुद्धा वाढेल, पण पक्ष जो काही आदेश देईल तो सुद्धा आम्हाला मान्य असेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. एकूणच जर जरी अजित पवारांनी काल हे सांगितलं असलं, याचे संकेत दिले असले की ते बारामतीमधून निवडणूक लढवणार आहेत, पण अजूनही अजित पवारांनी स्पष्ट असं सांगितलेलं नाहीये की मी बारामती विधानसभा मतदारसंघामधूनच निवडणूक लढवणार आहे. त्याच्यामुळे दादा नक्की निवडणूक कुठून लढवणार हा प्रश्न अजूनही उपस्थित आहे. एकूणच जर आपण बघितलं तर दादांनी एक मागे सुद्धा विधान केलं होतं की सुनेत्रा पवारांना बहिणीच्या विरोधात उभं करून मी चूक केलेली आहे. कुठेतरी दादांना याची खदखद आहे, ही खंत अजित पवारांनी वेळोवेळी बोलून दाखवलेली आहे आणि त्यांना आता विधानसभेची भीती वाटू लागली आहे का, हेच यावरून जो हा प्रश्न आहे तो उपस्थित झालेला आहे. एकूणच दादांची वेळोवेळी ही बदललेली विधानं आहेत. बारामती असेल किंवा शिरूर असेल किंवा कर्जत जामखेड असेल, या सगळ्या मतदारसंघामधून त्यांचं चर्चेत आलेलं नाव असेल किंवा उमेदवारीबाबत त्यांची जी सध्या मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे त्याबद्दल तुमची काय मतं आहेत? तुम्हाला काय वाटतं, दादांनी बारामतीमधून निवडणूक लढवावी का आणि जर निवडणूक लढवली तर ते तिथून निवडून येतील का? या सगळ्यांवर तुमची काय मतं आहेत हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.